सातारा जावली तालुक्याचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचे लाडके नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण यांनी गेले दोन तीन वर्षापासून ते दांडियाचे नियोजन करत आहेत. तसेच याही वर्षी त्यांनी एकाच प्रभागात तीन ठिकाणी म्हणजेच गोळीबार मैदान, विलासपूर, बापूजी साळुंके नगर या तीन ठिकाणी दांडियाचे नियोजन केलेले आहे. तर हे नियोजन दिनांक तेवीस रोजी मंगळवारपासून संध्याकाळी आठ ते दहा या वेळेत दांडियाचे नियोजन केलेले आहे. तर सर्व महिलांनी दांडिया खेळण्यासाठी यावे.
नमस्कार. श्रीमंत छत्रपती आमदार मंत्री महोदय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मित्रसमूहाचे अध्यक्ष फिरोजभाई पठाण हे आपल्यासाठी दरवेळेसच काही काही कार्यक्रम घेऊन येत असतात. आता येत आहे नवरात्र नवरात्र उत्सव, तर आपल्यासाठी दांडियाचा खेळ ते घेऊन येत आहेत. वॉर्ड क्रमांक सतरा मध्ये एकाच वेळेस सात ते दहा या टायमिंगमध्ये बापूजी साळुंके नगर, फॉरेस्ट कॉलनी आणि गोळीबार मैदान या तिन्ही ठिकाणी दांडियांचा आपला कार्यक्रम होणार आहे. या दांडियाच्या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांनी बहुसंख्येने उपस्थित राहून या सणाचा, या दांडियाचा आनंद लुटावा, आनंद घ्यावा आणि बहुसंख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. सर्व सर्व विलासपूरवासियांनी या कार्यक्रमाला दांडियाच्या खेळ खेळायसाठी नटून थटून पारंपरिक वेशामध्ये येणे यायचं आहे. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आपल्या प्रभागात प्रभागातले समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी आपल्या संस्कृतीला जोपासणारे एकमेव सामाजिक कार्यकर्ते म्हणजे फिरोजभाई. दरवर्षीप्रमाणे ते आपल्या प्रभागात तीन ठिकाणी दांडियाचा कार्यक्रम घेणार आहेत. तर त्याचबरोबर आपल्या प्रभागातल्या लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा त्यांना कुठल्याही लाईनीत उभा राहू राहू नये म्हणून बहीण लाडकीचे जे केवायसी अपडेट करायचं चालू आहे ते आपल्या ऑफिसलाच उद्यापासून कॅम्प चालू आहे. दहा ते पाच या वेळेत हा कॅम्प चालू आहे. तर ज्या महिलांनी स्वतःच्या मिस्टरांच्या नावाने फॉर्म भरलाय, म्हणजे पूर्ण जसं की मनीषा महेश आवळे असा फॉर्म असेल तर मिस्टरांचं आधार कार्ड लागणार आहे आणि जर वडिलांच्या नावाने भरला असेल तर वडिलांचं आधार कार्ड लागणार आहे आणि मोबाईल जो आधार कार्डला लिंक आहे तो मोबाईल नंबर लागणार आहे, कारण ओ टी पी येणार आहे. त्यासाठी सर्वांनी उद्या सगळ्या लाडक्या बहिणींनी उद्या मिस्टरांचं आणि स्वतःचं आधार कार्ड घेऊन आपल्या जनसंपर्क कार्यालय विलासपूर गणेश नगरमध्ये इथं यावे ही विनंती. धन्यवाद.
श्रीमंत छत्रपती बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण यांनी दांडियाचे आयोजन केले आहे. तर एका एकाच वेळी विलासपूरमध्ये तीन ठिकाणी दांडिया भरणार आहेत. सात ते दहा ही वेळ असेल. तरी विलासपूरमध्ये सर्व सर्व महिलांनी दांडियाचा लाभ घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत शारदीय नवरात्रोत्सव चालू होत आहे. तरी माननीय फिरोजभाई पठाण यांनी तेवीस ऑक्टोबरपासून दांडियांचा कार्यक्रम गोळीबार मैदान, फॉरेस्ट कॉलनी आणि बापूजी साळुंखे नगर येथे ठेवलेला आहे. तरी सर्व महिलांनी सात ते दहा या वेळेत या कार्यक्रमाची येऊन शोभा वाढवावी ही विनंती.
आपले लाडके बांधकाम मंत्री नामदार माननीय छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण यांच्यातर्फे प्रभाग क्रमांक सतरा येथे दांडिया उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. तो एक तारखेपासून मंगळवारी संध्याकाळी सात ते दहा या टायमिंगमध्ये होणार आहे. तर सर्व महिलांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे.
विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांना आणि महिलांना आणि युवकांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा. घटस्थापना उद्यापासून आपली होणार आहे. तसंच विलासपूरच्या नेहमी गोळीबारच्या महिलांसाठी खास करून आम्ही दांडियाची स्पर्धा भरवतो आणि या स्पर्धेला सगळं जी पाठबळ आहे श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या पाठबळाने, महाराज साहेबांच्या आदेशानं हे दांडिया विलासपूरला आणि गोळीबारला भरवले जातो जातात. आणि इकडं बापूजी साळुंके नगरला नेहमीप्रमाणे दांडिया भरवतो, महिलांसाठी भरवतो. फॉरेस्ट कॉलनी आणि रामराव पवार नगर गोळीबारला आपण तीन ठिकाणी या वार्ड क्रमांक सतराच्या महिलांसाठी आणि मुलींसाठी जे बाहेर जाऊन दांडिया खेळण्यापेक्षा आपल्या वार्डातच दांडिया खेळावा म्हणून मी नेहमी दांडियाचा उपक्रम राबवत असतो. न सातत्यानं चार पाच वर्ष झाले आम्ही दांडिया राबवतोय. ह्या वर्षी मी माझ्या सर्व माता भगिनींना एक आव्हान करतो, आपण सगळीजण दांडिया खेळायला आपण संध्याकाळी यावे. कुणालाही कुठली इतक्या वर्षी आपण दांडिया घेतो, कुठेही दांडियात गैरवर्तन गैरप्रकार झाला नाही आणि इथून पुढे बी झा होणार नाही, कारण की आपले नेते शिवेंद्रराजे भोसले यांचे आपल्याला शिकवण आहे, चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यामुळं माझ्या माता भगिनींना माझं मनापासून आव्हान आहे, आपण सगळीजण दांडियाला दांडिया खेळायला यावं. आपण बक्षीस ठेवलं नाही, पण बक्षीस आपण नेहमी शेवटच्या दोन दिवसात देत असतो, बक्षीस सांगायची बी गरज लागत नाही. पण आपल्याला विलासपूरच्या आणि वार्ड क्रमांक सतराच्या गोळीबारच्या सर्व महिलांना आणि सर्व जे जवळचे माझे कार्यकर्ते आहेत, मित्र आहेत, ह्यांना सगळ्यांना निवेदन केलंय, आपण सगळ्यांनी यावं अशी माझी नम्र विनंती.